भाजप आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयात ठेवलेल्या बॅगेत आढळून आली आहे बंदूक. भेटण्यासाठी आलेल्या व्यक्तीचा प्रताप, घटनेने उडाली एकच खळबळ. भाजपचे आमदार संजय केणेकर यांच्या छत्रपती संभाजीनगरातील संपर्क कार्यालयामध्ये एका स्कूल बॅगमध्ये पिस्तूल बंदूक सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला आहे. भाजपचे आमदार संजय केणेकर यांच्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकातील संपर्क कार्यालयामध्ये एका बॅगमध्ये पिस्टल आढळल्याने ही बंदूक काल रात्री कर्मचाऱ्यांनी बघितली होती. हा प्रकार त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी संजय केणेकर यांच्या कानावरती घातला होता. त्यानंतर पोलिसांना याविषयीची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे, पण आमदारांच्या संपर्क कार्यालयामध्ये थेट बंदूक आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. हे पिस्टल कार्यालयात आणण्यामागील हेतू काय याविषयीचा तपास सुरू असल्याचं समजतंय. हा घातपाताचा प्रकार तर नाही ना, या शक्यतेनेही तपास करण्यात येतोय. दरम्यान पिस्तूल सापडल्याने समजताच पोलिसांनी क्रांती चौकातील या कार्यालयात धाव घेतली. त्यांनी बॅगमधून ही पिस्तूल बाहेर काढत तिची तपासणी केली. कार्यालयातील आणि इतर ठिकाणातील तसेच परिसरातील सीसीटीव्हीची आता ही व्यक्ती शोधण्यासाठी मदत घेतली जाणार आहे. सीसीटीव्हीच्या आधारे या व्यक्तीचा पोलीस शोध घेणार आहे. लवकरच या व्यक्तीची ओळख पटवली जाणार आहे. त्यानंतर या घटनेचे रहस्य समोर येईलच.
सध्या जी वस्तू आहे ती आम्ही ताब्यात घेतली. ती इन्व्हेस्टिगेशन करून एअरगन सारखी दिसली होती. त्यानंतर ती कोणी आणली, काय आणली, ते कॅमेरे आम्ही चेक करू आणि त्यानंतर त्यानं कशासाठी आणली, त्याचा उद्देश काय, ते सगळं चेक करून आपण इन्व्हेस्टिगेशन करून आपल्याला
पण प्रथमदर्शनी एअरगन दिसते.
एअरगन दिसते.
बरं, एअरगन आहे ते.
म्हणजे आता का आणली, कशासाठी आणली, ती कुणी आणली, ते आपण सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहून याचं सविस्तर इन्व्हेस्टिगेशन करून आपण त्याला शोधून काढू.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.